मित्रांनो, भाऊबीज म्हणजे एका भावाचं आणि बहिणीचं अतूट नातं. भावाने बहिणीसाठी खूप काही करायचं असतं आणि बहिणीने भावासाठी खूप काही करायचं असतं. त्याचं हा भाऊबीज हा सण आपणास, आपल्या कुटुंबास खूप आनंदाचा जावो. ही दीपावली खूप आनंदाची जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो. आता दीपावलीच्या सुट्ट्या आहेत म्हणून घरी मित्रांनो, नाहीतर रोज गाडीवरती काम असतं, रोज गाडीवरती जावं लागतं. लाईव्ह कोणी येते का नाही बाबा? सोन सकाळी तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, कहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम. न न न न न न न न. येते का नाही कोण? सपनों में आती है. अरे काय झालं एवढ्या वाहनांचे हे झालं त्याला? तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना. हेलो दोस्तों, कैसे हो आप सब? भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना. जिंदगी कैसा लग रहा हूँ यार आज मैं? आज एक लाइक किया तो वो भी छोड़ गया क्या? अरे भाऊ, कुठून आहेस तू? हेलो दोस्तों, भाऊबीज के आप सबको दिल से शुभकामनाएं भाई. आज त्योहार का दिन है, आपको दीपावली की खूब सारी ढेर सारी शुभकामनाएं दोस्तों.
हॅलो प्रतीक्षा, बोला. नमस्कार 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 भावा. प्रतीक्षाताई बोला. टेक्निकल यूट्यूब चॅनल भावा नमस्कार नमस्कार भावा नमस्कार. दादा मी पुण्यावरून आहे, तुम्ही? दीपावलीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा मित्रांनो. आज भाऊबीज आहे. अरे बाबा कोल्हापूर, धन्यवाद धन्यवाद मित्रांनो, तुमचं प्रेम खूप भेटतंय त्याबद्दल मनापासून खूप खूप आभारी. काल असला भयान पाऊस पडला मित्रांनो इकडे आमच्या इकडे, सगळं गेले. पण आता बघा कसं वातावरण झाले मस्त पैकी. अरे रोशन भाई thank you भाई, thank you. रोशन भैया कैसे हो आप सब? आपको सबको दीपावली की खूब सारी ढेर सारी शुभकामनाएं दोस्तों. ये देखो हमारा मौसम यहाँ का, ये साइड पूरा कंपनी है जो सामने है ना, ये पूरा कंपनी का एरिया है पूरा. कुठून कुठून बोलताय दादा नो? कोल्हापूर. मी पुण्यावरून आहे दादा. प्रतीक्षाताई कुठून आहे तुम्ही? दिसतंय का व्यवस्थित तरी? हे बघा ओऱ्याने कसा छान असा किल्ला आणून मांडलाय. आता पहिल्यासारखी दीपावलीची खूप असं हे येत नाही, एवढं मज्जा येत नाहीये. पहिले कसं आपण लहान होतो त्यावेळेस कसं एक महिनाभर अगोदरच गावाला कळायचं की दीपावली येते बाबा म्हणून. आता तसं काही हे होत नाही, आनंद येत नाही दीपावलीचा पहिल्यासारखा.
पहिलेच. बोला भावानो, बोला, काहीतरी बोला. रोशन भैया, कहाँ से हो आप? ईशान भैया, आप कहाँ से हो? ईशान भैया, आप कहाँ से हो? आज बघू आता लाईव्हला किती जण जुडतायत. ईशान भैया, मैं पुणा से हूँ. मित्रांनो, तुम्हा सर्वांना आज भाऊबीज या सणाच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या भावांना आणि माझ्या बहिणींना. आज घरी एकटाच आहे. घरातली किटी किटी गेलेली गावाला, त्याच्यामुळे जरा भारी वाटतं आज एकटा असल्यानंतर. नाही तर लय बोर करतात बायका, नको नको होतं. आणि त्यांच्याशिवाय करमत पण नाही ना. अरे बाप, काय काहीच नाही फ्रीजमध्ये तर ठेवून दिले चालू. हाय माऊ. ओरिओ, तुम्हाला पण दादा दीपावलीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून. माऊ, thank you. काहीच करमत नाही, आज एकटाच घरी आहे. पोरं बायको वगैरे सगळे गेलेत गावाला. आणि कंटाळा येतो ना घरी एकटा असल्यानंतर, खूप कंटाळा येतो. मस्त वातावरण आहे, पण काय करायचं त्याला, घरी पोरं बाळं नाहीत, काय नाही, त्यामुळे काय एवढं करमत नाही. आमचा जोलेक्स भाई दाखवतो, हे बघा जोलेक्स भाई कसा बसलाय. ए जय भीम, जय भीम भाऊ, जय भीम. गेमिंग चॅनल श्याम कुमार भाई, हॅलो श्याम कुमार भाई. प्रशांत भाऊ, जय भीम.
जय शिवराय, जय छत्रपती संभाजी महाराज, जिजाऊ साहेब, राजमाता अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचे आपण वारसदार आहेत खरं. आणि आपण महाराष्ट्रात राहतो, छत्रपतींच्या महाराष्ट्रात राहतो आपण. याचा खरंच मनाला खूप आनंद वाटतो मित्रांनो. ईशान कुमार, श्याम कुमार भाई, thank you जुड़ने के लिए मेरे साथ. आप कहाँ से हो ईशान भाई? श्याम कुमार जी, आप कहाँ से हो? काय कर म्हणा, दिवाळी आली काय गेली काय, आता पहिल्यासारखं सण नाहीत राहिलं. आपण ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस खूप मजा यायची. भावेश भाऊ धन्यवाद. आनंद भाऊ काय झालंय भावा? पुण्यावरून आहे मी, तू कुठून आहे भावा? भावेश भाऊ, भावेश दादा कुठून आहे तुम्ही? स्नेहल, स्नेहल ताईला काय झाले सॅड व्हायला? अरे मुंबई बोरिवली, वा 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 छान. देवासे माऊताई, मी पुण्यावरून बोलतोय, पुण्यावरून आहे. तुम्ही कुठून आहे? मी पुण्यावरून आहे स्नेहलताई. ए भावेश दादा, हॅपी दीपावली भाऊ, हॅपी दीपावली. अरे शेवगाव, वा वा, एकाच जिल्ह्यातले आहेत आपण तर. माऊन आम्ही एकाच जिल्ह्यातले आहेत. अहिल्यानगर जिल्हा आमचा. अरे पिंपरी, वाव. पुण्याला नाही पण मुंबईला खूप गरमी. मुंबईला गाडी घेऊन जातो ना मी, मुंबईला खूप गरमी आहे. शेवगाव पाथर्डी, माऊताई आहेत आमच्या शेवगाव आणि पाथर्डीतून. पुण्यामध्ये इकडे बारामती रोडला, दौंड जवळ.
बघा पोराने कसं किल्ला 5 वर्षाच पोरगा आहे, 5 वर्ष, पण वैताग आणून सोडलाय. किल्ला घ्या, कुठं सैनिक घ्या, जाऊ द्या म्हटलं, आपल्याला नाही लहानपणी मजा करायला भेटली, त्यांना तर नको का. स्नेहल, मी इकडं याच्या आपला दौंड साईडला आहे मी. प्रॉपर पुण्यामध्ये नाही, पण दौंड साईडला आहे. जय श्रीराम भावा, भावेश भाऊ, जय श्रीराम. भावेश दादा, भावेश दादा, श्याम दादा, ईशान कुमार. हो माऊताई, झालं ना जेवण झालं तुमचं? अरे बाबा, फोडला ना यार, फोडला फोडला. माऊताई, तुमचं जेवण झालं? भावेश दादा, जेवण झालं का? आज काय दीपावलीच्या पहिल्यासारखे सणच नाहीत राहिले पण आता. ये डॉगेश भाई, इकडे चल, चल इकडे ये, चल इकडे ये. अरे कचरा नको करू इथं, लवकर ये. हा भावेश दादा, विचार ना. संभाजी भाऊ, thank you. डॉगेश भाऊ ये. हे हे खाली खाली बेग, लवकर ये. यूट्यूबला पेमेंट कसं येतो, व्ह्यूज किती पाहिजे? दादा, त्याचा क्रायटेरिया वेगळा आहे खूप. 4000 तासांचा वॉच टाईम पाहिजे तेव्हा चॅनल फुल मॉनिटाईज होतो आणि मिनिमम 10 लाख, 10 मिलियन म्हणजे 100 लाख व्ह्यूज पाहिजेत एका वर्षाच्या आत. आणि जर हाफ मॉनिटाईज असेल तर 3000 व्ह्यू पाहिजे, 3 मिलियन व्ह्यू पाहिजे आणि 3000 वॉच टाईम पाहिजे.
नाही अजून भावेश दादा, माझं ॲक्च्युली खरं सांगू का, पेमेंट चालू नाही झालं मला अजून. चॅनल मॉनिटाईज अजून झाला नाही आहे. होईल पण तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुम्ही जर साथ दिली तर. पण आत्तापर्यंत तर नाही झाला. कारण लय लय याची अडचण असती. आपल्याला वाटतं एवढं सोपं नाही यूट्यूबचा खेळ. आपण म्हणतो लय हलक्यात, पण एखादा व्हिडिओ जर Viral झाला ना तर वॉच टाईम कंप्लीट होतो आणि व्ह्यूज पण कंप्लीट होतात आणि लगेच चॅनल मॉनिटाईज होतो. आपण बघतो ना, एक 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 दोन दोन महिन्याच्या आत तर चॅनल मॉनिटाईज होतात. एक व्हिडिओ चांगला महत्त्वाचा पाहिजे, एक व्हिडिओ. हा येतात भावी दादा, येतात ना. गेमिंगला पण व्ह्यूज चांगले येतात ना. त्यात फक्त आपला आवाज पाहिजे, आपला आवाज पाहिजे. कॉपी केलेला दुसऱ्याचा वगैरे असला ना, मग स्ट्राईक बसतो लगेच चॅनलला. मला 2-3 वेळेस चॅनलला स्ट्राईक बसलाय, त्यामुळे मी स्वतःच्या आवाजाचा आता व्हिडिओ काढतो वगैरे बोलतो नाही का. कोणाचं काही घ्यायचंच नाही. कधी Viral होईल, कधी होईल ते होईल नशिबाने, पण आपण स्वतःच हे करतो. रायडर भाऊ बोल. बाय, thank you भाऊ. भावी दादा thank you. नाही, याचा लय रिस्की खेळ आहे या यूट्यूबचा. ए अरे काय खातोयस डागे? हड, चल हो, चल इकडे, चल इकडे. हे काय खातोय रे बाबा तू? HN rider बोल ना भाऊ. व्ह्यूजवर नाही, क्रायटेरिया असतो, तो क्रायटेरिया पूर्ण पाहिजे ना आपला. 3000 वॉच टाईम पाहिजे हाफ मोनिटाईजला आणि फुल मोनिटाईजला 4000 पाहिजे. आणि नाही जर 4000 3000 जर नसेल. मित्रांनो, मोबाईल स्विच ऑफ झाला होता चार्जिंग संपल्यामुळे. हो दादा, जेवण झालं. संभाजी दादा, जेवण झाले. राज नाव आहे मित्रांनो माझं, राज गेमिंग भाऊ, राज नाव आहे माझं. झालं जेवण झालंय.